JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
रेहाना खाटीक हत्याकांड प्रकरणामध्ये 3 आरोपी अटक असून 3 आरोपी अद्यापही फरार असल्याचं बोललं जात आहे. अटकेतील 3 आरोपी तौसिफ छोटू खाटीक, आसिफ छोटू खाटीक, संतोष बाला गावित सद्यस्थिती न्यायालयीन कोठडीत आहे. इतर 3 संशयित आरोपी नाव मुमताज छोटू खाटीक, जाकिरा आसिफ खाटीक राहणार नवापूर, नेलोफर साजिद शेख राहणार मढी गुजरात राज्य हे फरार आहे, असे पोलीस रिमांड रिपोर्ट वरून दिसून येत आहे. वास्तविकता एवढे दिवस उलटल्यानंतरही तिघे फरार आरोपी पोलिसांना मिळून काय येत नाही याबद्दल जनतेमध्ये उलटसुलट चर्चांना वेग आलेला आहे. सदर प्रकरण म्हणजे त्या हत्येचा तपास पूर्ण आणि पद्धतशीर दृष्टिकोन सुनिश्चित करण्यासाठी अनेक गंभीर चरणांचा समावेश अभिप्रेत ठरते. पुढील आवश्यक तपासासाठी विधिसंगत कायदेशीर उपाययोजना होताना दिसत नसल्याने हत्या करण्याच्या उद्देशाने पूर्वी केलेल्या कटकारस्थान त्या संबंधातले पुरावे पोलीस कसे शोधतील याकडे सामान्य जनतेचे लक्ष लागलेले आहे. पोलीस तपास संबंधित तयार होणारे प्रासंगिक काही प्रश्न, गुन्ह्याचे ठिकाण सुरक्षित करणे, पुरावे दूषित होण्यापासून रोखण्यासाठी क्षेत्र सुरक्षित करणे ही पहिली पायरी आहे. यामध्ये परिमिती स्थापित करणे आणि दृश्यावर प्रवेश नियंत्रित करणे समाविष्ट आहे. ते केले होते का? दृश्य दस्तऐवजीकरण. संपूर्ण दस्तऐवजीकरण महत्त्वपूर्ण आहे. यामध्ये छायाचित्र घेणे, मांडणी रेखाटणे आणि शरीर आणि सभोवतालचे कोणतेही निरीक्षण करण्यायोग्य तपशील लक्षात घेणे समाविष्ट आहे. ते केले होते का? पुरावा गोळा करणे. अन्वेषक भौतिक पुरावे गोळा करतात, ज्यामध्ये बोटांचे ठसे, DNA नमुने, कपडे, शस्त्रे किंवा केसशी संबंधित इतर गोष्टींचा समावेश असू शकतो. ते केले होते का? मुलाखत. साक्षीदार, कुटुंबातील सदस्य आणि ज्यांना पीडित व्यक्तीबद्दल किंवा हत्येपर्यंत घटनांबद्दल माहिती असेल अशा कोणाच्याही मुलाखती घेणे. हे केले होते का? शवविच्छेदन आणि न्यायवैद्यक विश्लेषण. मृत्यूचे कारण निश्चित करण्यासाठी शवविच्छेदन केले जाते आणि कोणतेही फॉरेन्सिक विश्लेषण पुराव्याच्या अधिक बारकाईने परीक्षण करण्यासाठी केले जाते, जसे की बॅलिस्टिक, टॉक्सिकोलॉजी किंवा ट्रेस पुरावा. या प्रक्रियांचा अवलंब केला आहे का? नाही तर का नाही? करणार, कधी करणार? पीडित व्यक्तीची पार्श्वभूमी तपास. पीडितेचे जीवन, नातेसंबंध आणि हत्येमागील संभाव्य हेतू समजून घेतल्याने लीड मिळू शकते. याबद्दल तपास होणे अभिप्रेत आहे. संशयितांना ओळखणे आणि त्यांची मुलाखत घेणे. पुरावे आणि साक्षीदारांच्या खात्यांवर आधारित संभाव्य संशयितांची यादी तयार करणे आणि त्यांच्या मुलाखती घेणे. या प्रक्रियांचा अवलंब केला का? नाही तर का नाही? करणार तर कधी करणार? या प्रश्नांचे उत्तर मिळणार की नाही याकडे जनतेचे लक्ष लागून आहे. त्याबद्दल विधितज्ञ ही चर्चा करत असताना दिसून येत आहेत.